मुलगी असो किंवा लहान बहीण असो, एकदाची सासरची झाली की तिला माहेरपण काही मोजके दिवसच एन्जॉय करायला मिळतो. ही माझी तीच लहान बहीण आहे. जेव्हा तिला शाळेला सुट्ट्या असायच्या तेव्हा माझ्याकडे महिना महिनाभर राहायची आणि आता बघा आठच दिवस राहिली आणि आता लगेच निघण्याची तयारीसुद्धा तिची सुरू आहे. आठ दिवस कसे गेले कळलेच नाही. मध्येच मितालीचे दोन फंक्शनसुद्धा तिने अटेंड केले. नंतर तिला भावाकडे घेऊन गेली, शॉपिंग केली. असे आठ दिवस पटकन गेले आणि आज तिचा जाण्याचा दिवससुद्धा आला आणि ती गेलीसुद्धा. कारण तिच्या गेल्यानंतर मग मी हे बाकीचं शूट करायला घेतलं आहे. ती गेल्या गेली त्या दिवशी मी काही शूट नाही केलं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी आता शूट करायला घेतलं होतं, कारण सकाळी थोडं क्लीन क्लिनिंग वगैरे मी केलं. कारण ती होती ना आठ दिवस, तर मी कुठल्याच म्हणजे कामाला हात नाही लावला. फक्त आम्ही स्वयंपाक करायचो आणि बाहेर पडायचो. कारण आली होती तर मग थोडं बाहेर फिरायचं किंवा मग शॉपिंग करायची, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या. त्यानंतर आता बघा संध्याकाळी इथं मी एका बाजूला ठेवलं आहे कॉफी करण्यासाठी पाणी ठेवलं आहे. आशूला ब्लॅक कॉफी हवी होती आणि त्याला थोडी भूक लागली होती. आणि तुम्हाला तुम्ही बघितलंच असेल त्याच्या तब्येतीविषयी मी बोलले होते की त्याची तब्येत खूप डाऊन झाली आहे. त्यामुळे हेल्दी, जास्तीत जास्त हेल्दी देण्याचा मी प्रयत्न करत असते. तर इथं मी मखाने त्याच्यासाठी थोडं फ्राय करून देत आहेत. मखाने थोडे निवडून घेतले व्यवस्थित आणि आधी ड्राय रोस्ट करून घेईल त्यांना आणि मग थोडंसं तूप घालेल. तर आपल्या सासरवाशांचं असं असतं, माहेरी म्हणा किंवा बहिणीकडे म्हणा, एक चार पाच दिवस किंवा जास्तीत जास्त आठच दिवस आपण राहू शकतो. लगेच घराची ओढ लागते. तिलासुद्धा काळजी होती, कारण तिचे मिस्टर बाहेर जेवत होते, त्यांची तब्येत बिघडेल, त्यांना बाहेरचं जेव जेवण जमणार नाही, त्या काळजीपोटी ती जास्त राहिलीसुद्धा नाही. इथं माझी ब्लॅक कॉफी झाली आहे आणि अंकितसाठी तयार केली आहे. नंतर मी माझ्यासाठी चहा ठेवणार. तर त्याला दुधाचे प्रकार डॉक्टरने नाही सांगितलं आहे, म्हणजे दूध वगैरे वापरायला नाही सांगितलं आहे. ताक, दही वगैरे तो खाऊ शकतो, पिऊ शकतो, पण दूध टाकलेला चहा वगैरे किंवा कॉफी वगैरे नाही पिऊ शकत. त्यामुळे मग त्याला फक्त अशी ब्लॅक कॉफी, ते पण विदाऊट शुगर, तर ती त्याला हवी होती, ती बनवून दिली. आणि हे कप मी तुम्हाला दाखवत आहेत, ही मी डीमार्टमधून घेतले आहेत. खूप छान ही मला जोडी वाटली. तर हे मी मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी हे दोन कप घेतले होते की दोघांनी मस्त या यामध्ये चहा प्यायचा. पण हरकत नाही, मुलांनाही कधी कधी तो कप मी देते यूज करायला. तर इथं मी बघा ड्राय रोस्ट करून घेतले होते आधी आणि छान एक एक ते दीड चमचा मी असं तूप घातलं आहे आणि त्यावर ते छान त्यांना रोस्ट करून घेणार आहेत. मखाणे मखाण्याचा जो हा स्नॅक्स आहेत ना, आपण लहान मुलांनासुद्धा देऊ शकतात. त्यांना भाजून संध्याकाळच्या नाश्त्याला अगदी हलका फुलका असेल पण पौष्टिक असेल असा हा नाश्ता आहे.
तर इथं त्यांना छान मी क्रिस्पी करून घेत आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मग थोडंसं बघा मीठ घालत आहे आणि थोडीशी मिरची पावडर मी घालत आहे. तुम्ही चाट मसाला वगैरे मुलांना आवडत असेल किंवा जिरा पावडर तेही घालू शकतात, पण इथं फक्त मीठ आणि थोडीशी मिरची पावडर मी घालते, जेणेकरून थोडासा तिखट आणि खारट स्वाद येईल त्याला. त्यामुळे जर अगदीच लहान मुलं असतील आणि त्यांना तिखट किंवा चटपटीत नको असेल तर तुम्ही असेही तुपावर भाजून दिले तरी चालतील. तर बघा चिमूटभर मी तिथं मिरची पावडर टाकली आहे आणि परत एकदा त्यांना छान असं भाजून घेणार आहेत आणि मग त्याला देईल. तर असं थोडंसं हेल्दी माझं सुरू आहे. कधी त्याला ज्यूस बनवून देते, गाजर बीट टोमॅटोचा, कधी सूप बनवून देते, कधी एखादं सँडविच छान हेल्दी वगैरे किंवा असं स्नॅक्समधून त्याला मखाने वगैरे देते. तर त्याला खजूरचे लाडूसुद्धा मी बनवणार आहे, तुम्हाला रेसिपी मी शेअर केली होती, ते सुद्धा लाडू त्याला बनवून द्यायचे होते, पण सध्या बिझी होते थोडे. तुम्ही जर बघितलेच आहे माझे vlog, मी कोणत्या गोष्टीमध्ये बिझी होते. तर आता थोडासा वेळ आहे मला मधला, लग्नाला थोडासा अवकाश आहे, तर तोपर्यंत ह्या घरातल्या गोष्टी बाकीच्या करून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही म्हणाल की लग्नाला वेळ आहे आणि हे फंक्शन्स एवढ्या लवकर का केले, तर उन्हाळा खूप आहे, खूप गरमी होत आहेत आणि बरीच मंडळी जी गावालासुद्धा निघून जातात, त्यामुळे हे सगळे कार्यक्रम पटापट केले. नंतर मग बाकीच्या गोष्टी करायला आम्ही मोकळे होणार. त्यासाठी मग केळवण किंवा मग सांडगे वगैरे टाकण्याचे कार्यक्रम लवकर आम्ही आटोपले. छान इथं क्रिस्पी भाजून झाले आहेत माझे जे मखाने आहेत ते. आणि आता मी माझ्यासाठी चहा ठेवते. चहा खूप सोडण्याचा प्रयत्न केला आहे आणि मी एक वेळ अशी होती की मी सोडलासुद्धा होता, पण आता ह्या वेळेस ना माहिती नाही, पण चहाशिवाय राहिलंच राहावलंच जात नाही. संध्याकाळी मी कधीतरी नाही घेत, पण सकाळचा चहा तो लागतोच. पण माहिती नाही, मी प्रयत्न कराय म्हणजे करण्याचा म्हणजे एखाद दिवस असं विदाऊट चहा राहण्याचा प्रयत्न करते मॉर्निंगच्या वेळेस, पण नाही होत. आणि संध्याकाळी तर मी बऱ्याच वेळेस स्वतःहूनच नाही घेत, संध्याकाळी एवढी इच्छा होत नाही, कधीतरीच मग संध्याकाळी घेतला जातो. तर छान बघा असं मी बोटावरती मॅश करून दाखवले तुम्हाला मखाने, तशा प्रकारचे मखाने भाजून घ्यायचे. तर मुलांना असा हेल्दी नाश्ता आवडतो आणि माझ्या घरामध्ये तिघांनाही हे मखाने वगैरे जाम आवडतात, चारही आम्हाला.
मखाना. कसं वाटतं आशू? पाहुणे गेले, पप्पाही नाही, दादाही नाही, आपण दोघं.
No comments.
<laughs> शांती. आपण दोघंच एकटे आहे. माझा तर कामामध्ये अर्धा दिवस गेला आणि आता संध्याकाळसुद्धा कामात जाणार आहे. पण तुला शांत शांत वाटत असेल.
मला सवय असं राहायची असं पण चांगलंच आहे शांत.
हम्म.
पण ते होते तरी पण चांगलंच होतं. गेम खेळायचं.
दोन चार <laughs> पिनू आणि तू गेम. मावशी पण आपली आठवण करत असेल आता. चला, आमच्या इथं कामं सुरू आहे. पाहुणे गेल्यानंतर अंकितचा सध्या आज पूर्ण दिवस रेस्ट होता. मस्त आरामात उठले साहेब, आरामात जेवण, सगळं काही आरामात. माझा अर्धा दिवस कामात. सोफ्याचे कवर काढले होते सकाळी धुवायला, आता सुकलेत, त्यांना आता टाकते. आधी चहा घेते. हां, तुझी ब्लॅक कॉफी.
अंकितला फारसा फरक पडला नाही, कारण त्याला दिल्लीला एकटं राहण्याची सवय आहे. आणि पिनू म्हणजे बहिणीचा मुलगा आणि तो दिवसभर गेम खेळायचे, तर ते मात्र तो मिस करत आहे. इथं मी आता संध्याकाळच्या भाजीची तयारी करत आहेत, गवार करत आहेत आणि अंकितला भूक लागलेली आहे, तर म्हटलं लवकर स्वयंपाक करायचा म्हणून मी सोफ्याचे कवरसुद्धा नंतर टाकायला घेतले. आणि आता हे जे काही गवार वगैरे तोडून ठेवली आहे, चहा वगैरे घेतला सोबतच गवार तोडतानाच. आणि असं मी एका ठिकाणी मस्त बसून गवार तोडली, कचरा वगैरे देखील तिथंच एकत्र करून घेतला. आणि आता भाजीला फोडणी घालणार आहेत. अगदी साधी सिंपल गवार करायची होती, कांदा लसूण आणि हिरवी मिरची वगैरे घालून. तर बघा मी मी भाजीला फोडणी देऊन दिली. शूट काहीच करता आलं नाही, कारण मध्येच मोठ्या बहिणीचा फोन आला आणि तिच्याशी बोलताना मी भाजीला फोडणी दिली. नंतर लक्षात आलं की मला शूट करायचं होतं. तर असं माझं <laughs> नेमकं होत असतं, तर हरकत नाही. तर इथं कणिक वगैरे कणिक मळायला घेते. आणि तुम्ही म्हणाल की आता तुम्ही दोघंच कसे काय, इंगळे साहेब कुठे गेले? तर इंगळे साहेब लेकीच्या लग्नाच्या पत्रिका द्यायला गावाला गेले आहेत. तर एक दोन तीन दिवस ते नव्हते घरी. खरं तर माझा हा रोजचा संध्याकाळचा रूटीन आहे. संध्याकाळी चहा वगैरे किंवा थोडा नाश्ता वगैरे सगळ्यांना देऊन झाला की मग स्वयंपाक वगैरे करायला घेते. आणि इथं बघू शकतात गवार छान इथं झाली आहेत, अगदी सुकी गवार केलेली आहेत. आणि नंतर अंकितला खूप भूक लागली होती, त्याला देखील मी जेवण देऊन दिलं आणि मी सुद्धा जेवणाला बसले. तर जेवण करताना हमखास ही सिरियल बघायला आम्हाला फार आवडते, तारक मेहता का उलटा चष्मा. ही घरामध्ये फेवरेट सिरियल आहेत आणि इंगळे साहेब आणि मी तर हमखास ही सिरियल बघतो. तेवढंच ना एक हसण्याचा चान्स मिळतो. खूप छान सुरेख ही सिरियल आहेत, ज्यामध्ये रडणं नाही पण एखादी उद्देश आपल्याला मिळतो आणि हसायला देखील अगदी भरपूर मिळतं. तर जेवताना थोडंसं मनोरंजन व्हावं, टी व्ही बघता यावी, तर मग ही मी सिरियल बघते. बाकीचे सिरियल बघणं तर मी आता बंदच केलं आहे.
माझी एक छान सवय आहे रात्रीची की रात्रीचं रात्री थोडं आवरून घ्यायचं, अगदी व्यवस्थित गॅस वगैरे ओटा छान क्लिनिंग करून घ्यायचं आणि अजून काही आपली कामं असतील ते सुद्धा रात्री करून घ्यायची. कारण सकाळी उठल्यावर ना जे काही आपण घरामध्ये बघतो, अगदी आपल्या डोळ्यांना जे चांगले दृश्य दिसतात घरातले, अगदी क्लीन केलेल्या गोष्टी दिसतात ना, तर मन अगदी प्रसन्न होते, मूड खूप छान असतो. रात्री जर आपण काही एक थोडी कामं राहू दिली आणि सकाळी उठल्यावर तर ती कामं आपल्याला दिसतात ना, तो जो मूड आहे तो दिवसभरासाठी खराब होतो, ती चिडचिड आपली दिवसभर होत असते. रात्री थोडं क्लिनिंग करून घेतलं की मग सकाळी एक टेन्शनही नसतं की आपल्याला हे काम करायचं आहे ते करायचं आहे. सकाळी फ्रेश मूडने आपण उठू शकतो की चला आपलं अर्धं तरी आवरलेलं आहे. तर इथं मी सगळं काही क्लीन करून घेत आहे. गॅसचा ओटा, माझी विंडो आहे ना हे रोड साईडला आहे, तर त्यामुळे खूप डस्ट येत असते, तर ती देखील मी बऱ्याचदा रात्रीलाच पुसून घेते. आणि आता बघा भांडीसुद्धा आहेत, भांडी फारशी नव्हती, थोडीच होती, म्हणून ती देखील मी क्लीन करून घेतली. तर रात्रीच्या रात्री भांडी घासून घेतली ना तर खूप चांगलं होते. हो, कधीतरी ना खूप वेळ होऊन जातो जेवायला, तर मग कधी कधी कंटाळाही येतो, त्यावेळेस मी त्यांना अगदी विसळून घेते, अगदी खरकटं काढून आणि मग त्यांना धु ठेवून देते. आणि इथं मी साबुदाणा भिजत घालते, कारण लेकाची इच्छा होती की उद्या सकाळी त्याला साबुदाणा खायचा आहे. तर आता मी तर साबुदाणा शोधला तर तो अगदी थोडासाच सापडला. तर त्याला सांगितलं मला खाली जाऊन तू साबुदाणा आणून देतोस का, तर तो हो बोलला. तो आणतोय तोपर्यंत म्हटलं चल आता माझं सा शेंगदाण्याचा जो डबा आहे तो रिकामा झाला होता, तर छोटा डबा, त्यामध्ये मी हे काढून घेतले शेंगदाणे की सकाळी मला ते पटकन भाजायला मिळतील. तर शेंगदाणा आणि साबुदाणा जे एक्स्ट्राचे असतात ते मी एका डब्यात ठेवून देते आणि बाकीचं मग छोट्या डब्यांमध्ये. तर तो सा साबुदाणा वगैरे आणला त्याने, त्यानंतर मी भिजत घातला. तर रात्रीचा साबुदाणा भिजत घातला, सकाळपर्यंत छान फुलतो आणि अगदी खूप छान मोकळा आणि मऊसूद होतो. सकाळीच मी हे कवर वगैरे धुवून घेतले होते सोफ्याचे आणि त्यांना टाकायचं मात्र राहिलं होतं, संध्याकाळी टाकणार होते पण मग स्वयंपाकाला लागून गेले. आता हे कवर रात्री खरं तर मला घालण्याची आवश्यकता नव्हती, सकाळी घालू शकले असते, पण उठल्यावर ते ना असं आवरलेलं छान असं लिव्हिंग रूम आपला जो घराचा हॉलचा एरिया आहे तो अगदी व्यवस्थित दिसला तर खूप प्रसन्न वाटते. कारण बेडरूममधून निघाल्यानंतर मी सरळ पाण्याचा कॉक ओपन करते आणि हॉलमध्ये मी दोन मिनटं बसते. तर हॉल असा क्लीन असलेला, आवरलेला असला ना की मला खूप छान वाटतं. अगदी आपलं आपण जे केलेलं काम आहे ना ते बघितल्यानंतर खरंच खूप मनाला समाधान वाटते की चला माझं घर आवरलेलं आहे, असं बघून खरंच शांती वाटते मनाला. तुम्हाला देखील वाटत असेल. तर इथं मी सगळे सोफ्याचे कवर वगैरे अगदी व्यवस्थित त्यांच्या जागेवर ते लावून देत आहे. तर ह्या सोफ्याच्या कवरने खूप छान हेल्प होते की जी डस्ट आहे ना ती येत नाही बसत नाही सोफ्यावर आणि कवर वरच्यावर तर धुतले जातातच पंधरा दिवसातून एकदा किंवा आठवड्यातून एकदा. तर जे सोफा आहे ना, जो कलर मी घेतलेला आहे, खरं तर खूप चूक झाली आहे तो कलर निवडून. स्काय ब्लू कलर घेतला आहे, पण बघू शकतात किती मळतो तो कलर. तर त्यामुळे मला हे कवर घ्यावे लागले आहेत आणि कवरमुळे थोडासा छानही दिसतोय सोफा आणि जो मळकटलेला भाग असतो तोही लपून जातो. तर असं रात्री आपण जर थोडंफार घर आवरून ठेवलं तर सकाळी आपला वेळही वाचतो आणि आपल्याला खूप छान असं मूड आपला फ्रेश राहतो. इथं मी तुम्ही बघू शकता सोफ्याचा जो हँड कवर आहे त्याखाली एक पुष्टा मी ठेवत आहे, थोडासा कडक पुष्टा आहे तो ठेवत आहे. कारण काय ना, ह्या हातावर बऱ्याचदा चहा नाश्ता वगैरे ठेवला जातो. इथं इंगळे साहेब यांची ही <laughs> बसण्याची जागा आहे आणि इथंच ते चहा नाश्ता वगैरे करतात. तर त्यावर सोफ्यावर काही पडून डाग पडू नये म्हणून मी ते जे हँड कवर आहे त्याच्या खाली मी ते पुष्टा तो ठेवलेला आहे. दुसऱ्या बाजूला दुसऱ्या सोफ्याच्या दुसऱ्या कॉर्नरला मी बसते, तिथं देखील मी एक पुष्टा ठेवलेला आहे. तर इथं आता ज्या काही वस्तू त्या अरेंज करते, तिथं तुम्हाला सांगते काय काय आहे. इथं ना सगळ्या इंगळे साहेबांच्या वस्तू आहेत. तर छोटासा स्पीकर ठेवला जातो, म्हणजे सकाळी मोबाईलला कनेक्ट करून ते भजन वगैरे ऐ ऐकत असतात किंवा देवांची गाणी वगैरे ऐकत असतात पूजा करताना. एक छोटीशी वही आहे, छोटी डायरी आहे. वहीमध्ये किराणा किंवा काही वस्तू लागणार असतील त्यांना बाहेर जाताना मी जे काही सांगत असते ते लिहून घेतात. छोटी डायरीमध्ये नंबर्स वगैरे नोट करायला त्यांना बरं पडते आणि एक पेनसुद्धा तिथं असतो आणि एक मोबाईल क्लिनिंगसाठी छोटासा रुमाल. आता हे लास्ट माझं काम होतं. थोडंसं मी इथे झाडू लावून घेत आहे. पूर्ण घर झाडत नाही आहे, कारण असं म्हणतात की रात्रीचं झाडू लावू नये. पण मी कवर टाकण्याच्या आधी थोडीशी डस्टिंग केली होती, त्यामुळे म्हटलं जे काही पडलं असेल ते झाडून भरते. सकाळी उठल्या उठल्याना पायाखाली कचकच लागलेलं अजिबात मला आवडत नाही. आणि किचनमध्ये स्वयंपाक झाल्यानंतर थोडा झाडू फिरवावा लागतो, तर झाडलं नव्हतं तेही झाडून घेते आणि बस मग तो केर भरून घेतला. लाईट ऑफ केलं. आता माझी ही कामं संपलेली आहेत. त्यानंतर शांत बसून एक ग्लासभर पाणी पिलं आणि मग मागचा जो vlog माझा राहिला होता व्हॉइस ओव्हरिंगचा, तो व्हॉइस ओव्हर करायला मी घेते, कारण रात्री शांतता असते, no traffic, no T V आणि कुठलाच आवाज नसतो. तर चला, असा होता माझा आजचा व्हिडिओ. काही मितालीचे फंक्शन्स तुम्ही बघतायत आणि पुढेही बघाल, पण मध्येच माझा हा थोडासा रुटीनचा मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून प्लीज मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं तुम्हाला माहितीच आहे, <laughs> लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनल आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.